या भौतिक संसारात सर्वात अमूल्य म्हणजे तुझी वेळ. एकदा गेली की परत येत नाही. कितीही श्रीमंत असलास तरी विकत घेता येत नाही. आता यावेळी तू जे काही ठरवशील तेच तुझं भविष्य ठरेल. म्हणून वर्तमान असे कर की भविष्य आपोआप चांगले होईल. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेऊयात की वाईट लोकांना सोबत नेहमी चांगले का होते. एकदा अर्जुन भगवान श्रीकृष्ण यांना म्हणतात, देवा, चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होत असते? तुम्ही असा बऱ्याचदा विचार केला असेल की जे लोक चांगले कर्म करतात आणि तेच दुसरीकडे जे वाईट कर्म करतात ते लोक मात्र आनंदाने जीवन जगत असतात. चांगले कर्म करणारेच का बरं चिंतित असतात आणि त्यांनाच का बरं एवढ्या परीक्षा द्याव्या लागतात? पण दुसरीकडे जे अधर्म करत असतात ते मात्र आनंदाने जीवन व्यतीत करत असतात. असे का बरं होत असेल? जर तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेल तर ह्या प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जे भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे आणि श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा आपण अर्जुनाच्या मनामध्ये कोणती द्विधा परिस्थिती निर्माण झाली की ते श्रीकृष्णाजवळ जात असत. एक वेळी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या जवळ जाऊन त्यांना बोलले की भगवान, मला एक प्रश्न पडला आहे आणि मला त्याचे उत्तर तुमच्याकडून हवे आहे. श्रीकृष्णाने विचारलं, कोणता प्रश्न पडला आहे? तेव्हा अर्जुन म्हणतात की मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांसोबतच नेहमी वाईट का होतं, पण तेच वाईट लोक नेहमी आनंदी दिसतात. अर्जुनाच्या तोंडून अशी गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण हसले आणि ते बोलले, माणूस असा विचार करतो तसाच अनुभवतो, तसंच काही होत नसतं. उलट अज्ञानामुळे ती गोष्ट खरी समजू शकत नाही. पण अर्जुन ही गोष्ट समजू शकला नाही आणि मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने त्याला उत्तर दिले, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती तू नीट ऐक. ती ऐकून तुला समजेल की प्रत्येक पानाला त्याच्या कर्मानुसारच फळ मिळत असते. प्रकृती ही प्रत्येकालाच त्याचा रस्ता निवडण्याची संधी देते. आता ते माणसाच्या इच्छेवर अवलंबून असते की त्याचा योग्य वापर करायचा आहे की अयोग्य त्याला धर्माचा रस्ता निवडायचा आहे की अधर्माच्या गोष्टीला सुरुवात करतात. श्रीकृष्ण बोलले की एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी होता. त्याच्या आयुष्यामध्ये धर्माला खूप महत्त्वाचे स्थान होते. तो पूजापाठ खूप मन लावून करायचा. दररोज मंदिरात जाऊन दानधर्म करायचा. रोज देवांची पूजा करायचा. पण तेच दुसरीकडे दुसरा पुरुष मात्र एकदम विरुद्ध होता. तो रोज मंदिरात तर जायचा, पण तिथे पूजा करत नव्हता. तो मंदिराच्या बाहेरील चपला चोरायचा. काहीच देणं घेणं नव्हतं. काही दिवसानंतर एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. त्याच्यामुळे मंदिरामध्ये फक्त पुजारी सोडलं तर दुसरं कोणीच नव्हतं. तर ही गोष्ट जेव्हा दुसऱ्या पुरुषाला समजते तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये हा विचार येतो की ही चांगली संधी आहे मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी. पुजाऱ्याची नजर चुकवून तो मंदिरातील सगळं धन चोरून पळून गेला. त्याचवेळी धर्म आणि कर्मावर विश्वास ठेवणारी पहिली व्यक्ती मंदिरामध्ये येते आणि त्याचवेळी मंदिराचा पुजारी त्याला चोर म्हणून ओरडू लागतो आणि तिथे लोक एकत्र जमा होतात आणि त्या व्यक्तीला खूप मारतात. तिथून कसा तरी तो वाचतो आणि दूर पळून जातो. नंतर पुढे जाऊन त्याचं नशीब त्याला साथ देत नाही. तो एका गाडीला धडकतो आणि जखमी होतो. मग तो व्यापारी लंगड्यात लंगडा त्याच्या घरी जाऊ लागतो. त्याला रस्त्यामध्ये तो दुसरा पुरुष भेटतो ज्याने त्या मंदिरातले धन चोरलेले असते. तो बोलतो, आज तर माझं नशीब मला खूप छान साथ देत आहे. मला एवढं सगळं धन मिळालं आहे. हे सगळं बघून त्याला खूप वाईट वाटतं आणि घरातली घरामध्ये सगळी देवाची चित्रे काढून तो पहिला पुरुष फेकून देतो. काही वर्षांनंतर या दोन्ही पुरुषांचा मृत्यू होतो. हे दोघे मेल्यानंतर यमराजाच्या सभेमध्ये जातात आणि तो पहिला पुरुष त्या दुसऱ्या पुरुषाला बघितल्यानंतर त्याचा खूप राग करतो आणि तो रागाच्या भरात यमराजाला विचारतो, मी तर कायम चांगलेच कर्म करत होतो, दानधर्मावर पण माझा विश्वास होता, पण त्याच्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि त्रासच मिळाला आहे. या व्यक्तीला धनाची पेटी मिळाली, हा भेदभाव का? यावर यमराज बोलले, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुझी गाडीला धडक झाली होती तो दिवस तुझ्या आयुष्यामधला शेवटचा दिवस होता, पण फक्त तुझ्या चांगल्या कर्मांमुळेच तुझा मृत्यू एका छोट्याशा अपघातामध्ये बदलला गेला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचं आहे तर त्याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, परंतु त्याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मामुळे फक्त एका छोट्याशा धनाच्या पोटलीमध्येच त्याचं कर्म बदललं गेलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे का?
परमेश्वर तुमच्या कर्मांना नजरअंदाज करतात असं तुम्हाला वाटत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. परमेश्वर आपल्याला कधीच कोणत्या रूपामध्ये काय देतील ते मनुष्याला माहीत नसतं. परंतु जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर परमेश्वराची कृपा कायमच तुमच्यावर होत राहणार आणि आपल्या चांगल्या कर्मांना नेहमीच चांगले का ते करत राहिलं पाहिजे. त्याचे फळ आपल्याला याच जीवनामध्ये मिळणार आहे हे विसरता कामा नये. म्हणूनच मनुष्याचे हे कर्तव्य आहे की नेहमी चांगले कर्म करा. श्रीकृष्णाने पण गीतेमध्ये हेच सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारे केलेले कर्म, चांगले कर्म हे वाया जात नाही. मग ते चांगलं असो किंवा वाईट असो, पण तुम्ही चांगले कर्म करत राहा, भेट नक्कीच मिळणार. फक्त तुम्ही कर्म चांगले ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा. जर तुम्ही सहमत असाल तर लगेचच या व्हिडिओला लाईक करून Sc marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. लव्ह you God असे टाईप करून सतत स्वामींच्या नामस्मरणामध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.